आणि थेट जाऊयात, चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत इथे.
जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करणे वगैरे या विषयावर बसतो आहे. नुकसान भरपाई शेतकऱ्यासाठी जे एक डिमांड पाठवावं लागते गव्हर्नमेंटला, ती डिमांड आम्ही आज पाठवू. सोबतच आज सेंट्रल जेल जी आहे नागपूरची, ती आम्ही शहराच्या बाहेर नेण्यासाठी एक जागा अंतिम करतो आहे, त्याची एक बैठक आहे. सोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा एन एम आर डी एचा डी पी आर आम्हाला तयार करायचा, याची एक बैठक आहे. सोबतच आम्ही या ठिकाणी विदर्भातले नागपुरातले सिंचन प्रकल्प या विषयावर मी सिंचन खात्याची बैठक घेणार आहे. सोबतच नागपूर म्युनिसिपल का कॉर्पोरेशनमध्ये जसं सुरेश भट सभागृह आहे, एक सभागृह लंडन स्ट्रीटच्या जो रस्ता आहे आमचा, त्या रस्त्यावर एक मोठं सभागृह बांधण्याची योजना आम्ही तयार केली आहे, त्याचे आज आम्ही अंतिम करतो आहे. नागपूरचं गणेशपेठ बसस्टँड आणि मोरभवन बसस्टँड यांचं नूतनीकरण करण्याचा एक मोठा प्लान आम्ही तयार करतो आहे. सोबतच जे आपल्या या ठिकाणी पंजाबराव देशमुख पी के विद्यापीठ आहे, त्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले आहे, ते अतिक्रमण निष्कासित करण्याचा विचार आम्ही करतो आहे. आणि पुढच्या काळामध्ये नागपूरमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहे, नजूल जागा आहे, ज्यांनी अतिक्रमण केले आहे, ज्या लोकांनी सरकारी जागेवर अतिक्रमण केले, नजूलच्या जागेवर अतिक्रमण केले, त्या सर्व जागा रिक्त करण्याची मोहीम, खाली करण्याची मोहीम आम्ही करतो आहे. त्याकरता आज आम्ही योजना तयार करतो आहे.
वक्फ बोर्डाच्या वक्फ बोर्डाच्या संशोधन बिलाच्या वेळेस समर्थन मिळवण्यासाठी भाजपचे नेते आमच्यावर दबाव टाकत होते.
एकीकडे बघतोय आपण बावनकुळे यांनी काही महत्त्वाची विधानं केलेली आहेत. नागपुरात ते सध्या आहेत आणि कोकाटे बोलले त्याबद्दल आम्ही माफी मागू असंही बावनकुळेंनी म्हटलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोकाटेंनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात हे विधान केलेलं आहे.